तर आम्ही मनसेमध्ये एकत्र काम करत होतो, ते मनसेमध्येच आहेत, मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. खरं तर मुळात त्यांचा जर सरपंचपदी ते बसतात, मुळात मला तर खूपच एक आनंद होत आहे मनापासून की त्यांची ती स्वप्न पूर्ती होती आणि ती आज स्वप्न खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती झालेली आहे.
सरपंच ह्यो मनसेचा प्रथम झाला, त्यामुळे शिवसेना पक्ष, भारतीय जनता पार्टी पक्ष, मनसे यांच्या सर्वांच्या सहकार्याने रवींद्र नारायण विशे यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
आणि मनसेचा आमचा पहिला सरपंच बसलेला आहे. तर तमाम पब्लिकला मी आव्हान करीन का मनसेचा आमदार निवडून द्या, म्हणजे रवी शेठला कामाला जोर येईल.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत पडघा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रवींद्र नारायण विशे यांची सरपंच पदावरती नियुक्ती झालेली आहे. ते सरपंच पदावर त्यांनी पदभार स्वीकारला आणि आपण बघू शकता या ठिकाणी त्यांचे पदाधिकारी, मनसेचे पदाधिकारी सर्व या ठिकाणी, इतर ग्रामस्थ आणि इतर पक्षातले पदाधिकारी या ठिकाणी, आजी माजी सरपंच या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आपण बघू शकताय. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात की सरपंच पदावर निवड झालेली आहे, कोणत्या प्रकारचा विकास करणार आहात?
मुळात भिवंडी तालुक्यातील ही पडघा ग्रामपंचायत ही अतिशय मोठी ही ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या आज सरपंच पदावर आमचे सहकारी मित्र रवींद्रजी विशे साहेब यांची बिनविरोध अशी निवड झाली. प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांना या निवडीबद्दल खूप खूप त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. बघितलं गेलं तर या पडघा शहराच्या बाबतीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचे देखील अथक असे परिश्रम ते घेत असतात आणि नेहमीच सहकार्याची भूमिका त्यांची असते. त्यांच्या सौभाग्यवती यांनी या पडघा गणाचं उपसभापती पदी त्यांची विराजमान झाले होते आणि त्यांच्या माध्यमातून देखील त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक या परिसरामध्ये धोरणात्मक असे निर्णय घेऊन विकास केलेला आहे. रवींद्र विशेजी यांच्या बाबतीमध्ये म्हणायचं तर आम्ही मनसेमध्ये एकत्र काम करत होतो, ते मनसेमध्येच आहेत, मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, परंतु आमचे वैचारिक आणि मैत्री ही खूप अतिशय जवळची आहे. खरं तर मुळात त्यांचा जर सरपंचपदी ते बसतात, मुळात मला तर खूपच एक आनंद होत आहे मनापासून की त्यांची ती स्वप्न पूर्ती होती आणि ती आज स्वप्न खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती झालेली आहे. पण मुळात आम्हाला देखील खूप एक आनंद झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की एक वर्ष हा ग्रामपंचायतीचा अजून बाकी आहे, त्या कालावधीमध्ये ह्या पडघा शहराच्या बाबतीमध्ये त्यांच्या हातून विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक प्रयत्न व्हावेत, त्यासाठी आमचा जो काही सहकार्य लाभेल, माजी केंद्रीय मंत्री प्रकाशजी पाटील साहेब असतील, कपिलजी पाटील साहेब असतील, शिवसेनेचे नेते प्रकाशजी पाटील साहेब असतील आणि आताच होऊ घातलेल्या ज्या काही विधानसभांचं निवडणूक आपण बघतोय त्याच्यामध्ये असलेले आमचे आदरणीय उमेदवार शांतारामजी मोरे साहेब हे देखील निवडून येणार आहेत. त्यामुळे ही सगळी मंडळी त्यांच्या या विकासाच्या दृष्टिकोनातून हातभार त्यांचा लाभेल, त्यात काही शंका नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये या पडघा शहराच्या बाबतीमध्ये चांगले असे निर्णय त्यांनी घ्यावे. आणि माझी पत्नी देखील या जिल्हा परिषदेचं गटाचं इथे नेतृत्व करते. आम्ही नेहमीच त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्या सोबत असू. आणि आज त्यांचं हे सरपंचपदी ते विराजमान झाले. खऱ्या अर्थाने बघितलं गेलं तर हे इथले जे पडघा ग्रामपंचायतीचे जे काही सन्माननीय सदस्य आहेत त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करेल, त्यांचं कौतुक करेल की त्यांनी देखील वेळोवेळी आपल्या ज्या ठरल्याप्रमाणे राजीनामा दिला आणि आज ते सरपंचपदी झाले, म्हणून त्यांनाही देखील मी शुभेच्छा देतील. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं आमचे मित्र रवींद्रजी विशे यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात पहिले ग्रामपंचायत कमिटीचे मी खूप खूप अभिनंदन करतो का आतापर्यंत पडघ्यामध्ये मी मागच्या टायमाला पण सरपंच उपसरपंच झालो आणि जी प्रथा विचित्र अचित्र होती का कोण कुठे कोण काय, पण सर्वांनी ठरल्याप्रमाणे बिनविरोध सरपंच रवींद्र नारायण विशे यांना केल्यामुळे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सरपंच त्यांनी टायमावर वेळेवर जाधव मॅडम यांनी राजीनामा दिला, त्यांनी सर्वांचे अभिनंदन करतो. पडघ्यामध्ये आज प्रथमतः मनसेचा सरपंच झाला. या अगोदर माझी मिसेस सौभाग्यवती श्वेता बिडवी प्रभारी सरपंच झाली, मी सुद्धा प्रभारी सरपंच झालो, पण सरपंच ह्यो मनसेचा प्रथम झाला. त्यामुळे शिवसेना पक्ष, भारतीय जनता पार्टी पक्ष, मनसे यांच्या सर्वांच्या सहकार्याने जो आज सरपंच मनसेचा इथे बसलेला आहे, त्यामुळे त्यांचे रवींद्र नारायण विशे यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढील विकास कामासाठी त्यांना आज माझ्याकडनंच सांगतो का तुमच्याकडं कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त कामं तुमच्या हातून घडावी आणि त्यासाठी प्रयत्न करावे, कारण की खुर्ची ही नेहमी मिळत नसते. त्याचा उपभोग जो आहे तो असा राहिला पाहिजे का तो आयुष्यभर नाव टिकला पाहिजे, या हेतूने तुम्ही काम करावं.
पाटील, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडी. आज भिवंडी तालुक्यातील पडघा एक ग्रामपंचायत अशी आहे की तिला एक नावलौकिक आहे आणि अतिशय ही जी संख्या वाढत आहे त्या दृष्टीने आमचा विकास थोडासा कमी आहे, परंतु आम्ही एक धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. माननीय जी प्रकाशजी पाटील असतील, पंडित शेठ पाटील असतील, त्यांनी एक आमची एक बिनविरोध करण्याची एक म्हणजे शब्द दिला होता आणि त्या शब्दाखातर सुद्धा आमचे सदस्य सर्व वेळोवेळी वेळेवर राजीनामा देत आहेत आणि त्यांना एक रवींद्र विषयने एक संधी मिळाली आहे आणि त्या संधीच्या माध्यमातून आम्ही एक असं विचार करू की पडघ्याचा एक पाणी प्रश्न आहे तो खूपच मोठा जहल आणि एकदम धोरणात्मक निर्णय घेतला तर चांगल्या दिशेने आमचा एक निर्णय पाणी समस्येसाठी होईल आणि जास्तीत जास्त प्रयत्न करून आम्ही या 5-6 महिन्यात पाण्याची एक जी योजना आलेली आहे ती आम्ही तडीस नेणार आहे. काही ठिकाणी महिला सक्षमीकरण असेल किंवा बाल विकास जे एक हे असतात योजना असतात त्या संदर्भात सुद्धा आम्ही एक म्हणजे धोरणात्मक विचार घेऊन आम्ही नक्कीच या समस्या दूर करू. मी माझ्या वतीने रवींद्र विशे यांना शुभेच्छा देऊन माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत निवडणूक निर्णय अधिकारी तथा पीठासीन अधिकारी अरुण बडगुजरजी आहेत. बडगुजरजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता मध्ये स्वागत आहे. पडघा ग्रामपंचायत निवडणूक लागली, निवडणुकीनंतर जे काही नामनिर्देशन पत्र किती आले आणि निवड कुणाची झाली, काय सांगाल?
आज दिनांक 17/11/2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालय पडघा येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केली होती. माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्या दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजीच्या आदेशान्वये माझी अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्या अनुषंगाने अजेंडा नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेला होता. त्या अजेंडानुसार आज दिनांक 17/11/2024 रोजी सकाळी 10 ते 11 वाजता नामनिर्देशन पत्र घेण्याची वेळ नियोजित करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने सकाळी 10:20 श्री रवींद्र नारायण विसे, प्रभाग क्रमांक 1 यांनी सरपंच पदाकरता आपले नामनिर्देशन पत्र सादर केले विविध मुदतीत. सदर नामनिर्देशन पत्राची मी सकाळी 11 ते 11:30 वाजताच्या दरम्यान नामनिर्देशन पत्रासोबत सादर केलेल्या कागदपत्रानुसार छाननी केली असता सदर अर्ज हा मी वैध ठरवला. एकच अर्ज प्राप्त असल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की श्री रवींद्र नारायण विसे यांची पडघा ग्रामपंचायत येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे जाहीर केले आणि श्री रवींद्र नारायण विसे सर यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. आणि आजच्या विशेष सभेस सर्व मान्य सदस्य तसेच पत्रकार बंधू, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांचे मी आभार व्यक्त केले आणि आजच्या विशेष सभा संपली असे जाहीर केले. आणि सर्वांचा धन्यवाद.
तर हे होते अरुणजी बडगुजर सर यांनी रवींद्र नारायण विशे यांचा एकच नामनिर्देशन पत्र आल्यानंतर त्यांनी रवींद्र नारायण विशे यांचं सरपंच पदावरती नियुक्ती केलेली आहे आणि त्यासमवेत जे ग्रामपंचायत अधिकारी भास्करजी गुडे यांनी त्या दस्तऐवजाची पूर्तता केली आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्यांचा सहभाग होता. दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत माजी सरपंच प्रभावती प्रकाश जाधव आपल्या समवेत आहेत. मॅडमजी, आपला सरपंच पद होतं आपल्याकडं, आपण विकास कामं केली, किती कार्यकाल होता आणि आपण राजीनामा कधी दिला?
मला 10 महिन्याचा कार्यकाल मिळाला आणि 2 नोव्हेंबरला मी राजीनामा दिला. आज 17 नोव्हेंबरला रवी विशे हे सरपंचपदी विराजमान झाले. त्यांची निवड बिनविरोध झालेली आहे. आणि मी जो 10 महिन्याचा जो काम हे केलेलं आहे, मला सर्व सभासदांनी साथ दिली, त्यामुळे मी कार्यकाल चांगला केला. आता तसंच त्यांनी पण काम करावं ही आमची इच्छा आहे आणि आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे.
दर्शक बांधवांनो, आपल्या समोर रुपेश रामचंद्र तेलवणेजी आहेत. तेलवणेजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता मध्ये स्वागत आहे. काय सांगा, मनसेचे रवींद्र नारायण विशे सरपंच पदावरती विराजमान झालेत आणि त्यांना कोणत्या प्रकारच्या आपण शुभेच्छा देणार आहात?
प्रथमतः मी रवींद्र नारायण विशे म्हणजे आमचे रवी शेठ यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना आता जी कार्यकाळ भेटलेला आहे त्या कार्यकाळात त्यांनी चांगलं काम करावं ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. जसे मागील उप सरपंच मॅडम होत्या, त्यांच्या काळात पण खूप चांगलं काम केलेलं आहे. विशेष करून त्यांना आमदारांचा खूप सारा सपोर्ट होता, त्याच्यामुळे काम झाला आणि मनसेचा आमचा पहिला सरपंच बसलेला आहे. तर तमाम पब्लिकला मी आव्हान करीन का मनसेचा आमदार निवडून द्या, म्हणजे रवी शेठला कामाला जोर येईल. हीच माझी शुभेच्छा.
विषयजी, काय सांगाल, नवनिर्वाचित सरपंच तुम्ही झालात, जल है तो कल है, नहीं तो आदमी का जीवन फेल है, असं तुमच्या सन्मान संचालकांनी सांगितलंय. पण पाणी हे पडघ्याचा गंभीर प्रश्न आहे, तो प्रश्न कसा सोडणार आहात?
मी सर्वप्रथम माझे जे सहकारी बंधू भगिनी आहेत, त्यांनी आज मला या पदावर विराजमान केलं, त्यांच्या मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व जनतेचा इथे मित्रांचा मला आशीर्वाद मिळाला. आणि यानंतर मी गावाचे पाणी प्रश्न सोडविण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करेल. तसेच गावात अनेक समस्या आहेत, जनतेला चांगला न्याय देण्याचं काम करेल आणि कोणालाही आता तासून तास ग्रामपंचायतमध्ये बसावं लागणार नाही, आलेल्या माणसाला तात्काळ काम होईल अशी व्यवस्था करेल. पहिल्यांदा प्राधान्य देणार ते पाणी प्रश्न आहे, रस्ता असेल, रस्त्याचं थोडंफार रुंदीकरण असेल, बस गाड्या ज्या पडघ्यात येतात त्यांना जाण्या येण्यासाठी ट्रॅफिक होते वारंवार, ती कमी करण्याचा प्रयत्न करेल आणि गटारीचा प्रश्न असेल, रस्ते असतील, इतर समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. मी आता सर्व पक्षांचा मिळून शिवसेना, भाजप, उद्धव गट, शिंदे गट सर्व सोबत आहेत, त्यांच्या सोबतीनं चांगलं काम करेल, चांगला फंड अवेलेबल करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्यातून गावाच्या महत्वाच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करेल.
सरपंच रवींद्र नारायण विशे आणि सन्मान्य संचालक असतील किंवा बीडीओ सर असतील किंवा सन्मान्य बाकीचे मान्यवर असतील, त्यांनी आता सांगितलं की पडघ्याचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो गंभीर प्रश्न आहे, तो खंबीरपणे सोडण्याचा ते अतोनात प्रयत्न करणार आहेत आणि सर्व सदस्य, सर्व पंचायत समिती सदस्य असतील किंवा इतर पक्षाचे सदस्य असतील, ते पडघा ग्रामपंचायतला विकासाच्या झोतामध्ये येणार आहेत, असं त्यांनी स्पष्ट सिद्धेश्वर वार्ता न्यूजला स्पष्टीकरण दिलेलं आहे. कॅमेरामॅन श्रीनाथ सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, पडघा, भिवंडी.